नमस्कार, मी तनू तुमच्या सर्वांचं माझ्या या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. तर आम्ही गणेश मूर्ती आज आदल्या दिवशीच आणलेली आहे आणि डायमंड लावून गणेशाची मूर्ती अजून अट्रॅक्टिव्ह बनवतोय. तर तुम्ही पण बघा आम्ही कशी मूर्ती बनवतोय ती. चला तर मग. पहिल्यांदा म्हटलं धोतराला मणी लावूया. पर्पल कलरचं धोतर होतं, त्यावर म्हटलं गोल्डन कलरचे डायमंड जे छोटे छोटे मणी आहेत ते उठून दिसतील, म्हणून पहिल्यांदा ते फेविबॉन्डने ते धोतराला मणी चिकटवायला घेतले. म्हणजे धोतर पर्पल कलरच्या धोतरवर गोल्डन कलरचे मणी अजून अट्रॅक्टिव्ह दिसतील. एका साईडने सिंहासनाला पण डायमंड लावून घेतले, म्हणजे तो कलर थोडासा काळपट दिसत होता, त्यामुळे त्याच्यावर पण एक आम्ही होममेड डायमंड तयार केलेला, ते लावून घेतले हळूहळू. हत्तीवाणी सोंड माझ्या बाप्पाची आणि सुपा एवढे कान माझ्या बाप्पाचे. आणि हे कान सजवण्यासाठी आम्ही ब्लू कलरची एक स्ट्रीप होती छोट्या छोट्या डायमंड खड्यांची, ती त्या कानांवर चार अशा स्ट्रीप कट करून त्या लावून घेतल्या, म्हणजे माझ्या बाप्पाचे सुपा एवढे कान अजून सुंदर दिसावेत. पाठीमागे श्रीदेव शंकरांची हे होती मूर्ती थोडीशी, त्याच्यावर वरती पण ती जी वेणी कशी होती त्यावर पण गोल्डन मणी लावले, म्हणजे ती पण अजून अट्रॅक्टिव्ह दिसावी. तोपर्यंत इकडे काकाने वरती सोंडेला आणि हे डेकोरेशन करून घेतलं, म्हणजे जे डायमंड होते ते लावून घेतले आणि तोपर्यंत कानांचे पण जे स्ट्रीप होते ते कंप्लीट होत आलेले.
डायमंड लावून जवळजवळ कंप्लीट झालेलं. आता थोडं मखराचं राहिलेलं होतं थोडंसं, म्हणजे 4 दिवस आधीच यंदा मखर करायला घेतलेला, पण दरवर्षीप्रमाणे ते थोडं राहिलंच. मग त्यामध्ये पडदे वगैरे लावून सगळे घेतलेले होते, जे आजूबाजूचं होतं ते सगळं कंप्लीट झालेलं होतं. आतमध्ये थोडी लायटिंग वगैरे सोडायची होती, माठी वगैरे नीट बांधून घेतलेली, पडदे वगैरे. यंदा सामान पण डेकोरेशनचं नवीनच आणलेलं थोडं. अभि ते लायटिंग ही सोडवत होता, गुंफलेली आतमध्ये एकमेकांमध्ये ती तो सोडवत होता. आणि माठीला त्याने लायटिंग बांधली. माठीचं सामान सगळं उद्या बांधणार आहोत. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि कोकणामधील गणेश चतुर्थी बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आमचं डेकोरेशन थोडं थोडं चालूच आहे आणि ते विसर्जनापर्यंत चालूच राहणार आहे. आमचं डेकोरेशन थोडं थोडं डन होत आहे. बाप्पाला डायमंड्स लावून वगैरे पण झाले आहेत. आता उद्या पण सकाळी उठायचं आहे, बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे उद्या पण सकाळी लवकर उठायचं आहे. आता थोडं थोडं आम्ही आवरतो आहे. तरी दरवर्षीसारखं बाप्पा विसर्जनापर्यंत थोडं ना थोडं डेकोरेशन चालू असतंच, ते काय कॉमनच झालं आहे सगळ्यांचं. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you.